नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे, ते पण हप्त्याने? तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे हिरो, होंडा, बजाज, TVS आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त 6 ते 8 महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला, आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे कादर मोटर्स, HP petrol पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9860376094 किंवा 7057576097. धन्यवाद. यावल तालुक्यातील किनगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका 7 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी घडली. ही घटना मौजे साकडी, तालुका यावल येथील शिवारात घडली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे. तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास राज्य शासनाकडून तात्काळ 10 लाखांची मदत दिली जाते, त्या संदर्भातील कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश दिले आहेत. किनगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गट क्रमांक 472मध्ये काम करणाऱ्या पेमा बुटसिंग बारेला यांचा मुलगा केशा पेमा बारेला, वय 7, याच्यावर बिबट्याने दुपारी 2 ते 2:15 वाजेच्या सुमारास हल्ला केला. या हल्ल्यात केशा गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच यावल वन विभागाचे उपवनसंरक्षक श्री जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हडपे तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांशी संवाद साधून आवश्यक सुरक्षा उपायांबाबत मार्गदर्शन केले. वन विभागाने घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप बसवले असून संपूर्ण परिसराची ड्रोनच्या माध्यमातून पाहणी केली जात आहे. तसेच पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावल वन विभागाला तातडीने कार्यवाहीचे आदेश दिले आहेत. मृत मुलाच्या कुटुंबियांना त्वरित 10 लाखाची आर्थिक मदत देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. तसेच उर्वरित 15 लाख रुपयांच्या संदर्भात पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. तसेच गावकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी संपूर्ण क्षेत्रात विशेष मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. यासाठी गावात दवंडी देऊन लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे. बिबट्याच्या वाढता वावर लक्षात घेता त्याला जेरबंद करण्यासाठी अधिक गस्त आणि सापळे लावण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
त्याचं एकच आहे, कुत्री, ते शेळ्या, बकऱ्या आणि लहान मुलं. तर त्याच्यामुळं लहान मुलांना शक्यतो अशा ठिकाणी आणू नका, है ना? मोठ्यांचा काही इश्यू नाही. आणि त्यात तुम्ही जरी काम करत असाल तरी पण तुमचं काहीतरी गाणे वगैरे वाजवणं किंवा बाकीचे काही मोबाईल गाणे लावून ठेवायचे, तुम्ही काम केलं तरी चालेल. आवाज झाला पाहिजे तिथे. शांतता असेल, काय असेल ना, तर मग ते थोडंसं, है ना, त्याचे अटॅक करायचे.
आणि हा, आणि विशेष म्हणजे हे मेंढपाळ लोक आहेत ना, सर्वात सोपी शिकार ते आहे. त्यामुळे ते ज्या ज्या त्यांच्या हा, हा.
त्याच्यामुळे असेल नाही तर तिथं तुमच्या तो शेजारी तो फिरतोय तिथं.
त्याच्यामुळे येतो तो.
हा. आता आपल्याला
थोडंसं त्यांना
इथे कुठे आहे दादा ते?
शिरागड.
इथे किती अंतर आहे मेंढीवाल्यांचं?
बरंच अंतर आहे पुढे आता.
असं आहे का?
पण अगोदर डांभुर्णीकडे इकडेच होतं ना.
तुमचं ते पाणी दिलं ते आता बघा, ऊसाचं शेत आहे. मी शिरूरमधनं आहे, मी पुण्यामधनं आहे.
नंतर बोलतो.
आमच्याकडे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम चालू आहे जुन्नर आणि शिरूर. सगळं ऊसाची शेती आहे, पाणी वगैरे दिलं की थंड वातावरण राहतं, तो आतमध्ये जाऊन बसतो आणि लपायला जागा आहे त्यांना. त्यांची पिल्लं इथंच होतात. त्या आता ते जंगल विसरले, ते सगळे शेतामध्येच राहायला सुरुवात केली त्यांनी. तर त्याच्यामुळं कसं आहे की आपल्याला पण ते थोडंसं काळजी घेऊन काम करावं लागेल त्याच्यामध्ये. ठीक आहे, ते पहिल्यांदा सगळ्यांना
तुमचं थोडं लक्ष असू द्या, आम्ही आमचं पूर्ण मदत लागेल साहेब.
100% असतील. मला कोणाची कंप्लेंट यायला नको. या एरियामध्ये पहिल्यांदा तुम्ही तुमची लोक वगैरे फिरून अनाउन्समेंट करून घ्या.
Yes sir.
हा एरिया
भोंगा लावून गाडी चालू करायची.
Yes sir.
ठीक आहे.
पहले
आणि ही प्रोसेस पोलिसांना ते बोलून पहिल्यांदा प्रोसेस पास करून.
नहीं, पहला इनका निरोप आया मुझे तो मैंने बिलाल साहब को लगेच लगाया.
नहीं नहीं, अच्छा हुआ, अच्छा काम किया.
हैं?
अच्छा काम किया आपने.
अब बिलाल साहब, सब देखो, सबको लगाया, ऐसा सबको क्या भाई जल्दी आ जाओ.
मागच्या वर्षी जसं ऍक्टिव्हिटी वाढली ना सर त्यांची,
नहीं, हम लोग इधर ही आए थे, कल मैं रात में
मालूम था मुझे.
आपली भेट झाली होती ना?
मी आलो होतो लागले.
बरोबर. मागच्या वर्षी जेव्हा त्याची ऍक्टिव्हिटी वाढली ना, तेव्हा सरांची आणि माझी भेट झाली होती. मी त्यांना तसं कल्पना दिली होती. त्यांनी जे सांगितलं होतं ते त्यावेळेस उन्हाळ्यात गरज होती, आम्ही ते केलं होतं, त्यामुळे आम्हाला काही तसं जाणवलं नाही. पण पावसाळा लागला नंतर आमचंही शेतात जाणं, उशिरापर्यंत थांबणं बंद झालं. मग या सगळ्या गोष्टी निग्लेक्ट झाल्या.
एकदम अनएक्सपेक्टेड आहे ना. दुपारी शक्यतो इन्सिडेंट होत नाही.
होत नाही ना, खरंच नाही.
अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी थोडंसं अंधार झाल्यानंतर. हे आता पहिल्यांदा असं झालंय. तर त्याचे जे पायाचे ठसे आहेत ना, तो पूर्ण ग्रोन झालेला नाहीये. म्हणजे सगळं सरळ सरळ सांगायचं तर आपलं जसं एक 14, 15, 16 वर्षाचा तरुण, म्हणजे वयात येणारा मुलगा असतो ना, तशा टाईपचा है ना. म्हणजे पूर्ण असा वाढलेला पण नाही की 30 एक वर्षाचा, 32 वर्षाचा थोडासा असेल. तर ते काय हा तर ते काय करतात ना, ते प्रयत्न करतात किल करायचं. म्हणजे थोडं काय जमतंय का, काय जमतंय का वगैरे असं ते त्याचा शिकतोय.
म्हणजे ते शिकताय.
शिकताय.
असं परत इन्सिडेंट घडू नये म्हणून थोडंसं तुम्ही काळजी घ्या.
मागच्या वर्षी जो ज्या ज्या ऍक्टिव्हिटी बद्दल मी सरांशी बोललो होतो ना, त्या एरियात थोडं ठसे याच्यापेक्षा मोठ्या साईजचे आहेत.
ओके ओके
हो.
म्हणजे दुसरा प्राणी.
मागच्या वर्षी जो त्यांनी फोन केला होता, मी ज्या जागेवर गेलो होतो, तापीवरती घाट आहे, त्या घाटावरच गेलो होतो आम्ही. तर तिथं म्हणजे मोठा पण होता आणि सोबत पिलांचीही ठसे होती.
ओके.
हो.
इथं बाकी नाही ना, एकच दिसला ना? म्हणजे आता जे तुम्ही बघताय एकच फिरतोय.
तो सर विभक्त झाला असेल असं एक अंदाजित वाटतं.
नाही, ठीक आहे.
हां हां
तुम्ही आज बघा हे सगळं ड्रोन वगैरे लावून
सर.
परवाला परवाला एक मनवेलचा एक शेतकरी होते, त्यांना समोरासमोर दिसला होता.
स्टाफ वगैरे ठेवा. मग तुम्ही इंटिमेट का नाही करत?
बैलगाड्यावर होता तो आणि ते त्याने मला आज सांगितलं. जेव्हा इन्सिडेंट झाला तेव्हा त्याने आता मला
गावात पहिल्यांदा सांगा त्यांना बिबट वगैरे कसा दिसतो, वाघ कसा दिसतो, त्याचे पोस्टर्स लावून मग तिथं लिहा
Yes, sir.
सर.
की जर असा प्राणी कोणाला दिसला इथं है ना, तर वन विभागाला कळवा, त्याचा नंबर वगैरे तुमचा सोडून द्या त्याच्यावर.
हो सर.
RFOचा, ROचा वगैरे नंबर आहे, ऑफिसचा नंबर आहे, तिथं तो सोडून द्या.
सर.
ते काय आहे ना, लोकांना ते बिबट काय हे पण माहित नाही, वाघ काय हे पण माहित नाही. तर त्याचा फोटो लावला तर ॲटलिस्ट जसं यांना लँग्वेज येत नाही या मुलांना वगैरे, तर ते ॲटलिस्ट बघितलं तर कळेल तरी की असं काहीतरी दिसलंय त्यांना.
सर.
ठीक आहे, आता तो एरिया जो आहे हा मार्क करून घ्याल आणि इथं तुम्ही पेट्रोलिंग वगैरे वाढवा.
हो सर.
गावातले लोक सुद्धा तुम्ही थोडंसं त्यांना सपोर्ट.
परवा ते आपल्या यांना दिसले ना ते नाण्याले.
ते वावरातून पै यायला.
नाण्या.
वर गोतो म्हणजे तिकडे जायला खाली उतरलं म्हणजे.
खालून उतरलं ते, खालून उतरलं.
बाप्पा.
त्याचा फिरवा दादा.
या माणसाला यायला काय लागली इकडं दादा. हो, दादा. या ना बिले इकडं. ही मया एक येत नाही या माणसा इकडे पहिलं घरी ताण लागली वाघा मग पयायचं.
तुझ्या तोंडी सारा समजा.
नाही, मला ती घाला ती बरोबर.
सचिन दादा तिकडे जे पुढे ते रेंज नव्हते ना, तिकडे बोलायला गेले.